नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी योजना आज बँक खात्यात जमा होणार 4000 रुपये. 91.52 लाख शेतकऱ्यांना मिळणार लाभ. घेऊया त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 4000 रुपये जमा झाले. शेतकऱ्यांना दोन्ही योजनांचे पैसे एकत्रच मिळाले. त्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की यामध्ये कोणकोणते शेतकरी बांधव पात्र ठरलेले आहेत आणि त्यांना 4000 रुपये जमा झालेले आहेत, तर काही शेतकरी यामधून अपात्रही झालेले आहेत. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरिता केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही फेब्रुवारी 2019पासून सुरू केली. या योजनेच्या निकषांनुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास प्रति हप्ता 2000 रुपये याप्रमाणे 3 हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपये त्यांच्या आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहेत. तर PM किसान योजनेअंतर्गत दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेर राज्यातील जवळपास 1 कोटी शेतकरी कुटुंबांच्या बँक खात्यावर एकूण 17 हप्त्यांमध्ये 32,000 कोटी रुपये जमा झालेले आहेत. तर PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील अनुक्रमे 18वा व 5वा हप्ता हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथील निधी वितरण समारंभात करण्यात आला. या समारंभास राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आदी.